तर हाय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत ते म्हणजे चिंबोरे पकडण्यासाठी. तर आज ज्या ठिकाणी आपण चिंबोरे पकडणार आहोत ते म्हणजे आमच्या गावापासून जवळजवळ आठ किलोमीटर अंतरावर हा चिकणी असं गाव आहे, या गावाचं नाव आहे. या ठिकाणी आपण चिंबोरे पकडण्यासाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, आता आपण गाडी टाकून घेऊया फटाफट. हे बघा, पाणी येईल आता त्या साईडून. तर मित्रांनो, आता आपले सर्व गाडी टाकून झालेले आहेत. आता आपण थोडा वेळ बसू आणि नंतर मग आपण उचलायला जाऊ, बघू किती चिंबोरे मिळतात ते. तर चला बघा, ते पूर्ण तिकडून आपण टाकत आलेलो आहोत गाडे आणि वरच्या साईडला सुद्धा, ह्या साईडला सुद्धा गाडी टाकलेली आहेत आपण. तर आता आपण थोड्याच वेळात जाऊया उचलण्यासाठी, किती चिंबोरे मिळतात ते बघूच आपण. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडेलच. तर चला, जास्त वेळ घेत नाही, जाऊया आता. पाणी आलं तिकडे खाली, उचलून घेऊया गाडे, किती मिळतात ते बघू. मित्रांनो, किती अडचणीतून जावे लागते आपल्याला. ही नवीन जागा आहे, ह्या जागेवर पहिल्यांदा आपण आलेलो आहोत तुमचं सौरभभाईसोबत. बघा किती आतमध्ये जावं लागते. ही पूर्ण नदी आहे बघा, पूर्ण इथपर्यंत आपण गाडी टाकलेली आहेत. तर हे खाली पण टाकलेले आहेत. तर हा रस्ता एकदम डेंजर आहे मित्रांनो, काट्या कुठ्यातून जावं लागतंय.
हॅलो, फोन नाही लागत त्याला.
चला मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत गाडी उचलण्यासाठी, बघूया काय मिळतंय काय. गाडा आपण उचलूया, बघूया काय आहे काय याच्यात. सौरभ उचलते पहिला गाडा. काय नाही मित्रांनो, ठीक आहे.
पुढे जायला लागेल.
मोबाईल घे, मोबाईल जपायला लागतो पहिला.
बाबा मित्रांनो आलेला आहे एक चिंबोरा आलेला आहे मित्रांनो. आत्ता आला आपल्याला एक चिंबोरा. हा बघा सुरुवात झाले, थोडा कालोख पडला तर मिळेलच. हा बघा, बघा चावते मित्रांनो, तो शलाख आहे एकदम. वाटते जाल्यातून सुटलाय, त्याला जाला लागलाय. हा बघा मित्रांनो, पहिली सुरुवात आहे. तिसरा गाडा आहे, काडा बास बाद झाले.
बस.
जाला तिकडनं पालवत जा, तिकडनं काढत येऊ, समजतं चिंबोरं लगेच हो. बघा मित्रांनो इथं जाल, मित्रांनो बघा जाला आहे लावलाय त्या साईडला.
बघा सौरभ जाला उचलते, काय मच्छी आहे का आपल्याला समजेलच त्याच्यात. हे बघा मित्रांनो, चिंबोरे आहेत. तुला पिश पिशवी देऊ काय? तर एक मिळाला चिंबोरा त्याच्यात. बघा मित्रांनो, कुर्ली मस्त आले, जाल्यात भेटले आपल्याला एक. काढा बघ काय आहे काय. हा हा पिशवी.
काय करू वरती देऊ?
हा हा दिसेल ते. तर बघा मित्रांनो, आज आपल्याला काही जास्त मिळालेच नाही चिंबोरे, एक तांब सुद्धा मिळाले. हे बघा, बघा मित्रांनो, आज आपल्याला मिळाले चिंबोरे आणि एक तांब आहे याच्या खाली, तुम्हाला दाखवतो. ही बघा तांब, हे एक तांब मिळाली आपल्याला आणि हे तीन चिंबोरे आहेत त्याच्यात. हे बघा, एक जाल्यात मिळाला एक आणि दोन आपले गाड्यात आलेले आहेत. एकच गाड्यात आला मला वाटतंय, दोन जाल्यात मिळाली ही चिंबोरी आजची. तर चला मित्रांनो, आता रात्रसुद्धा झालेले आहे. खूप तुम्ही चिंबोरी बघितले, तर आज मित्रांनो आज कमी चिंबोरी मिळाले, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भरपूरच चिंबोरी मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जो चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर चला आता जाऊया, मिळू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.